नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक बघितल्यावर तुम्हाला नेमकं असं वाटलं असेल की हा कुठला प्रकार आहे. मंडळी, हा प्रकार आहे बुलढाणा जिल्ह्यातला, की एका आमदारांची धर्मपत्नी ही स्वतःसाठी लढते आहे आणि दुसऱ्या आमदाराची पत्नी ही कार्यकर्त्यांसाठी मतं मागते आहे. आता तुम्ही म्हणाल हा नेमका प्रकार कोणत्या मतदारसंघातला, कुठला, कोणते ते दोन आमदार? म्हणजे ते दोघंही संजय आहेत. एक शिवसेनेचे आहेत तर दुसरे कट्टर भाजपाचे आहेत. घाटावर अर्थात बुलढाणा जिल्ह्यात बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड हे शिंदे गटाचे आमदार आणि त्यांची धर्मपत्नी पूजा गायकवाड ह्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाच्या दावेदार आहेत. तर त्यांच्या विरोधात तिथेच माजी आमदार विजयराव शिंदे यांची धर्मपत्नी सुद्धा उमेदवार आहे, त्यासुद्धा शिवसेनेच्या नाही भाजपाच्या भाजपाच्या उमेदवार आहेत. तर त्यापेक्षा आपल्याला माजीचं जाऊ द्या, आजी म्हणजे आज रोजी असणाऱ्या आमदारांच्या बाबतीत मला बोलायचं आहे. बुलढाण्यामध्ये पूजा गायकवाड ह्या माझ्या माहितीप्रमाणे पुन्हा एकदा नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी उभ्या आहेत. कधी काळी त्या नगराध्यक्ष होत्या असं मला वाटते. आणि त्या आज रोजी सार्वत्रिक निवडणूक असल्यामुळे त्या म्हणजे अध्यक्षासाठी उभे आहेत आणि प्रचंड अशी तानातान आणि प्रचंड प्रचाराचा रणधुमाळी ही तिथे सुरू झालेली आहे. आणि जळगाव जामोदमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं रणधुमाळी सुरू आहे. आमदार संजय कुटे यांच्या धर्मपत्नी अपर्णाताई कुटे ह्या सुद्धा त्यांच्या विधानसभेच्या मतदारसंघात येणाऱ्या दोन नगरपालिकामध्ये त्यांनी पक्षाचे उमेदवार उभे केले आहेत. शेगाव आणि जळगाव जामोद या दोन्ही ठिकाणी अपर्णाताई यांनी पक्षाने दिलेले उमेदवार, ठरवलेले उमेदवार यांना अक्षरशः औक्षण करून विजयाची शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्यांच्यासाठी खुद्द स्वतः अपर्णाताई आणि त्यांची सर्व मंडळी ही जळगाव जामोद शहरातल्या वार्डाना वार्डामध्ये फिरताना आता सध्या आपल्याला दिसत आहे. तर दुसरीकडे तिकडेही तसंच स्वतः आपल्या पत्नीला मतं मागण्यासाठी म्हणून आमदार संजय गायकवाड आणि त्यांची सर्व चमू हे सुद्धा जीवाचं रान करत आहे. मध्यंतरी विजय गाय विजयराव शिंदे यांनी आमदार गायकवाडांवर प्रहार करताना सांगितलं की त्यांच्याकडे एवढी मोठी राजकीय पदं आहेत की स्वतः आमदार आहेत, त्यांचे जवळचे नातेवाईक व्याहीसहित हे सुद्धा विविध पदं त्यांच्याकडे आहेत, विविध ठिकाणी ते राजकारण किंवा राजकीय पदं त्यांचे भोगत आहेत. तर असं असताना एवढी मोठी राजकीय भूक विजयराव शिंदेंचं म्हणणं आहे की एवढी मोठी राजकीय भूक हे संजय गायकवाडांना का असावी? मंडळी, हे निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्ते निवडणूक असताना या अशा निवडणुकीमध्ये या दोन्ही आमदारांच्या धर्मपत्नी ज्या पद्धतीनं आपले मतं मागतायत त्यामध्ये खऱ्या अर्थानं अपर्णाताई कुटे यांचं योगदान मोठं आहे, कारण त्या कार्यकर्त्यांसाठी निवडणूक लढत आहेत, कार्यकर्त्यांसाठी मतं मागतायत. तर इकडे या जळगावमध्ये काँग्रेस नेत्या त्यासुद्धा आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आहेत आणि त्यांनीसुद्धा ठिकठिकाणी आपले वार्ड किंवा आपले जे प्रभाग हे वेचून काढलेले आहेत, त्यासुद्धा संपूर्णतः कामाला लागले आहेत. शेगाव शहरामध्ये सुद्धा काँग्रेसनी रामीजी बुरुंगले यांच्या नेतृत्वामध्ये जे काही उमेदवार दिले आहेत ते सुद्धा त्यांच्या कामाला लागलेले आहेत. खरं म्हणजे या दोन मतदारसंघामध्ये म्हणजे बुलढाणा आणि जळगाव जामोद या मतदारसंघामध्ये जे काही निवडणूक लढवल्या जात आहे यामधून एके एका ठिकाणी कार्यकर्त्यांसाठी नेता लढतो आहे, कार्यकर्त्यांसाठी नेते झटतायत, कार्यकर्त्यांसाठी मताची भीक मागतायत, मतं मागतायत, परिश्रम घेतायत. तर घाटावर म्हणजे अर्थात बुलढाण्याला स्वतः विजयराव शिंदे यांच्या पत्नीविरुद्ध लढण्यासाठी म्हणून संजय गायकवाड यांनी आपल्या पत्नीला जेव्हा रिंगणात आणलं, आखाड्यात आणलं, तर ते स्वतः त्यांच्या पत्नीसाठी मतं मागतायत आणि स्वतः पूजाताई गायकवाड ह्या सुद्धा स्वतःसाठी मतं मागतायत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल हे आपल्याला पाहत आहे, कारण दोन्ही आमदारांनी आपल्या लोक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी खेचून आणलेला आहे. बुलढाणा शहरात सुद्धा संजय गायकवाड यांनी मोठ्या प्रमाणात निधी या पा या या पाच सहा वर्षामध्ये खूप आणलेला आहे. संजय कुटेंनी तर त्याहीपेक्षा संजय कुटेंचे जे दोन शहर आहेत शेगाव आणि जळगाव जामोद या दोन्ही मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत मतदार राजा हा मोठ्या संख्येनं कुणाच्या बाजूला झुकतो किंवा कुणाची धर्मपत्नी या निवडणुकीमध्ये बाजीगर होते याचा आगामी काळात आपल्याला पाहायचं आहे. मंडळी, मी माझं आपलं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतोच, तोपर्यंत नमस्कार.